नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडेमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत करतो. बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांना अशा टाईपचा प्रश्न सॉल्व्ह करताना प्रॉब्लेम जात आहे, कारण त्याच्यामध्ये थोडासा नियम त्यांचे थोडे कमजोर असल्यामुळे अशा प्रश्नामध्ये तुम्हाला अवघड वाटू शकते. जसा बघा, आपण प्रत्येक वेळेस सांगितलं आहे बेसिक आपण गणिताचे पार्ट सुद्धा टाकले आहे प्लेलिस्टमध्ये, त्याच्यावर तुम्हाला पूर्ण ते सहा पार्ट दिले. आपण बेसिक गणित कशा पद्धतीने सॉल्व्ह करायला पाहिजे ते नियम परफेक्ट करा, त्यानंतर अशा प्रश्नाला तुम्हाला एकदम इझी वाटेल तेव्हा. चला मग आता बघा, तुमचं गणित कमजोर असल्यामुळे तुम्हाला अशा टाईपचे प्रश्न अवघड वाटते, पण या प्रश्नामध्ये तुम्हाला अवघड काहीच राहणार नाही आहे. हा प्रश्न राहणार आहे ghatank युनिट मधला. युनिटचं नाव राहणार ghatank, आणि ghatank जरी युनिट असेल तरी तुम्हाला फक्त बेसिक गोष्टीच्या आधारे याला सॉल्व्ह करता येते. बेसिक गोष्टी म्हणजे कोणते, कंचे भागोबेवचे जे नियम राहते ते माहित असायला पाहिजे, नंतर कॉमन काढण्याची पद्धत राहते ते सुद्धा तुम्हाला माहित असायला पाहिजे. अशा टाईपचे हे प्रश्न राहते तरी आपण त्याला एक्सप्लेन करू, पटापट आपला हा प्रश्न होऊन जाणार आहे. चला बघा, आता तुम्हाला काय करता येते त्याच्यामध्ये एक घातांकाचा नियम आहे. जसा एक नियम राहते, समजा इकडे आपण लिहित आहोत ए चा ghatank मायनस एक, हा एक नियम दिलाय त्यांनी. म्हणजेच कोणत्याही संख्येचा ghatank जर मायनस मध्ये असेल तर त्याला पहिल्यांदा प्लस करावे, त्याच्याशिवाय उत्तर काढू शकत नाही. तर म्हणजे याला आपल्याला काय लिहिता येते, चिन्ह घातांकाचं बदलवणं म्हणजे संख्येला व्यस्त करणं राहते. या एच्या छेदामध्ये काही नाही म्हणजे किती राहणार एक, या दोनच संख्येला आपण व्यस्त करू म्हणजे काय होणार आहे त्याच्यामध्ये एक, छेदामध्ये किती येणार ए. नंतर जसं तुम्हाला सांगितलंय त्याचा ghatank जो मायनस मध्ये होता तो किती होता, एक होता. मग एकच्या ठिकाणी तुम्ही काही राहिलं तरी चालते, पण मायनस असेल त्याला आपण काय लिहिता येते मग व्यस्त केल्यावर प्लस एक नाही, इथं किती आपल्या जवळ दोनच्या ऐवजी एक, म्हणजे याचा असा नियम राहते. किंवा जर तुम्हाला अजून एक उदाहरण वेगळं सांगतो म्हटलं, सातचा ghatank मायनस पाच असेल तर याला तुम्हाला लिहायचं असेल तुम्ही असं लिहू शकता एक छेद सातचा ghatank प्लस पाच. हा झाला नियम. या नियमाच्या आधारे हा वाला प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता यायला पाहिजे. चला मग याला प्रश्नाला आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. याचा ghatank मायनस आहे म्हणजे आपल्याला या नियमानुसार आपण त्याला बदलून घेऊ, त्यालाच फक्त बदलवायचं आहे, बाकी काही बदलणार नाही. आता याच्या छेदामध्ये म्हणजे लक्षात ठेवा, याच्या छेदामध्ये आपण काही नव्हता तर एक घेतला, तर याच्या छेदामध्ये ही वाली संख्या आहे असं इथं गृहीत काहीच पकडू नका, फक्त आपण याचा विचार करू, म्हणजे याला व्यस्त करून टाकू. म्हणजे काय होणार आहे एक छेद पी चा ghatank ए, म्हणजे याला लक्षात ठेवा घातांकामध्ये जर एक असेल त्या एकला काही महत्व राहते का नाही, म्हणजे त्याला तुम्हाला असं लिहिता आलं असतं एक छेद ए. समजलं? चला मग त्याच नियमानुसार आपल्याला याला काय लिहिता येईल एक छेद पी समोर काय दिलेलं आहे? मायनस. त्याच्यासमोर काय दिलं आहे? एक. जशी भागाकाराची रेष होती तशीच ठेवू आपण. छेदामध्ये काय आहे? पी मायनस एक. पी पी कॅन्सल वगैरे होत नाही. चला काय करता येईल मग आता या एकच्या नियमानुसार छेदामध्ये काही नाही म्हणजे एक आहे. मग आता इथे या दोघांचा छेद वेगळा आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथं तिरपा गुणाकार करायचा आहे किंवा छेद सारखा करणं आपण त्याला असं म्हणतो. बेसिकच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण गोष्टी बोललेला आहोत, त्याची वाली लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे किंवा प्लेलिस्ट मध्ये जायचं, बेसिकचं तुम्हाला ते भेटून जाईल. चला एक गुणिला एक म्हणजे किती होणार आहे? एक. नंतर मायनस जसं आहे तसंच पी गुणिला एक म्हणलं तर फक्त काय राहणार आहे? पी. छेदाची रेष म्हणजे आता लक्षात ठेवा या दोघांचा पुन्हा इथं काय होते? गुणाकार होते. पी गुणिला एक म्हणजे काय होणार? या दोघांच्या छेदामध्ये पी येणार आहे. झालं, फक्त आपण वरचं सॉल्व्ह केलं. ही वाली मोठी भागाची रेष जशी आहे तशीच पुन्हा देणार आहोत. नंतर छेदामध्ये काय दिलं याच्यामध्ये? पी मायनस एक. चला इथपर्यंत सगळ्यांना समजलं असेल. आता लक्षात ठेवा याच्यामध्ये पुढचा नियम, इथून मुलांना हे अवघड वाटते. बऱ्याच मुलांनी मला हा प्रश्न सेंड केला होता म्हणून त्याचं उत्तर म्हणून तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत देणार आहोत, कारण मुलांना फोनवर सांगणं पॉसिबल नाही आहे, त्यांना व्हिडिओच्या मार्फतच सांगावं लागेल. चला बरोबर चिन्हाच्या पलीकडेच लिहितो. असा एक नियम पुन्हा अजून असा एक नियम राहते का जसं समजा तुम्हाला ए छेद बी पुन्हा छेदामध्ये सी छेद डी. चला सगळ्यांनी असा कुठेतरी नियम बघितला असेल तर याला लिहिताना कसं लिहू शकतो आपण? ए छेद बी जसं आहे तसंच गुणिला खाली जी संख्या राहते त्याला व्यस्त करावं लागते. सी छेद डी आहे तर त्याला काय लिहिणार? डी छेद सी. या नियमानुसार त्याला सॉल्व्ह करावं लागत असते. चला मग आता लक्षात ठेवा या दोघांच्या छेदामध्ये काही नाही म्हणजे काय घेता येते आपल्याला? एक घेता येईल. आता बघा हा वरचा भाग म्हणजे ए छेद बी वाला हा वरचा भाग, त्याच्या मोठ्या रेषेच्या खाली पुन्हा अजून अंश आणि छेद मध्ये आहे. मग आता याला लिहिताना गुणाकाराचा आपण चिन्ह देणार आहोत, पण खालच्या संख्येला इकडे आणताना कसं लिहितो आपण? व्यस्त करतो. तोच नियम इथं वापरलेला आहे. एवढ्याने प्रश्न होत नाही, पुढे अजून त्याला वेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करावं लागते. चला वरतं जे दिलेलं आहे एक मायनस पी, छेदामध्ये काय दिलं अजून पी, जसं आहे तसंच घेतलं. पुढं आपण चिन्ह कोणतं वापरलं होतं? गुणाकार. तर ही वाली भागाकाराची रेष काढणार, कसं काढायचं हे सगळं मी आधीच्या व्हिडिओमध्ये बोललेलो. गुणाकाराचं चिन्ह येणार, या संख्येला व्यस्त करायचं आहे, वरतं जाईल एक, छेदामध्ये येईल पी मायनस एक, याला आपण ब्रॅकेट करू वाटल्यास, वरच्या या संख्येला ब्रॅकेट करू. आता बघा तुम्हाला काय काय दिसतंय समजण्यासाठी तुम्हाला हे ब्रॅकेट केलाय जेणेकरून तुमच्या पटकन लक्षात राहील.
मधात चिन्ह कोणतं आहे? गुणाकार. गुणाकाराचं चिन्ह म्हणजे संख्या दिसायला सारखी झाली तर आपण त्याला डायरेक्ट कॅन्सल करू शकतो. हा सगळ्यांना नियम माहित असायला पाहिजे. चला, इथं काय दिलाय? एक मायनस पी, म्हणजे पीचं चिन्ह कोणतं आहे? मायनस आहे. इथं काय दिलाय? पी मायनस एक, पण इथं पीचं चिन्ह मायनस नाही आहे, इथं चिन्हाच्या समोर नाही म्हणजे कोणतं आहे? प्लस आहे. म्हणजे हे दोनही आकडे तुमचे भलेही सारखे वाटत आहे पण ते सारखे नाही, म्हणून तुम्ही इथं डायरेक्ट त्याला कॅन्सल करू शकत नाही. मग इथे एक नियम राहत असते कॉमन काढण्याची पद्धत. कॉमन म्हणजे कशातून काढायचं आहे का आपल्याला या पीचं चिन्ह प्लस आणायचं आहे, मायनसच्या ठिकाणी काय करायचं आहे? प्लस आणायचं आहे. म्हणजे लक्षात ठेवा, या दोघांच्या याच्यामधून आपल्याला मायनस हे चिन्ह कॉमन काढायचं आहे. चिन्ह सुद्धा कॉमन काढता येते, कसं काढता येते, काय करता येते, तुम्हाला हे सर्व मी बेसिक गोष्टीमध्ये सांगितलेलं आहे, सांगणार सुद्धा आहोत. जे नवीन विद्यार्थी असेल त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून गणितामधल्या तुमचे प्रत्येक डाऊट क्लिअर होत राहणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर पटापट लाईक सुद्धा करून ठेवा. चला, काय सांगितलं, फक्त या वरच्या ब्रॅकेट मधूनच मायनस चिन्ह कॉमन काढायचं आहे. मायनस चिन्ह कॉमन काढणं म्हणजे इथं लिहितो, चला मायनस चिन्ह आपण कॉमन घेतलाय. कॉमन घेणं म्हणजे पुढे आपण पुढच्या संख्या ब्रॅकेटमध्येच लिहायच्या. झालं. जेव्हा आपण एखादं चिन्ह कॉमन काढत असतो तेव्हा आतमधले सर्व चिन्ह बदलते. आता या एकचं चिन्ह नाही म्हणजे कोणतं आहे? आता याच्यामध्ये प्लस आहे, प्लसचं काय होणार मग? मायनस एक होणार. नंतर या पीचं चिन्ह कोणतं आहे? मायनस आहे, त्या मायनसचं काय होणार? प्लस होणार, आणि त्याला पीच लिहिणार, ब्रॅकेट कंप्लीट. छेदामध्ये अजून काय उरलं आपल्याजवळ? पी. झालं इथपर्यंत. चला, जसं आहे तसंच केलं, फक्त मायनस चिन्ह कॉमन करून दाखवलाय, याच्यावरून हे काढलाय. इथपर्यंत समजलं असेल तर तुमचं गणित इथं सॉल्व्ह झालंय. चला, पुढं चिन्ह कोणतं आहे? गुणाकार. नंतर एक छेद, छेदामध्ये पुन्हा अजून काय दिलाय? पी मायनस एक. चला, दिसतंय का सगळ्यांना? आता तुम्हाला जर वाटत असेल तर याला आपल्याला चेंज करून लिहिता येते. इथं लिहिताना मी थोडं चेंज करून लिहितो. चेंज म्हणजेच काय आहे? आता लक्षात ठेवा, या पीचं चिन्ह कोणता आहे? जसा प्लस, तर इथं सुद्धा कोणता आहे? प्लस. आता बघा एक वेळेस या संख्येला फक्त मी मागं पुढं लिहितो फक्त, पण लिहिताना चिन्ह जसं आहे तसंच लिहिणार मी. आता इथं प्लस पी होतं, मायनस एक होतं, तर या मायनस एकला मी आधी घेतो. कशावरून? याच्यावरूनच. मायनस एक आणि या पीचं चिन्ह कोणतं आहे? प्लस. काय म्हणणार? पी. आता बघा, हे दोन ब्रॅकेट तुम्हाला सारखे दिसत आहे का? झाले सारखे? मग सारखे असेल तर गुणाकारात चिन्ह आहे, तर अशा वेळेस आपण कॅन्सल करू शकतो. नियम खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे अकॅडमी सोबत किंवा आपल्या युट्यूब चॅनल सोबत तुम्ही जुळून राहा, जेणेकरून तुमच्यावाले नवीन कोणतेही डाऊट असेल मनामधले ते सर्वच्या सर्व क्लिअर व्हायला पाहिजे. चला, मग आता आपल्याला काय करता येते? या दोन्ही संख्या कॅन्सल करता येते. आता काय काय उरलं आपल्याजवळ एक वेळ चेक करा. या ब्रॅकेटच्या बाहेर मायनस चिन्ह उरलाय, आपल्याजवळ गुणाकार आहे, म्हणजे या एक गुणीला मायनस करावं लागेल तुम्हाला, म्हणजे या दोघांचं गुणाकार, गुणाकाराचं उत्तर मायनस एक होणार.
छेदामध्ये काय उरलाय? पी. इथं काही नाही म्हणजे एक उरलाय त्या छेदामध्ये. पी गुणिला एक जरी केलं तर शेवट काय उरणार आहे? फक्त पीच उरणार आहे. म्हणून तुमचं फायनल आन्सर हे राहील. चला, इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. नाही समजलं तर काय करा, जास्त काही गडबड करू नका, व्हिडिओला मागे घ्या. पुन्हा या स्टार्टिंगच्या नियमापासून पर्यंत कॉमन काढण्याची पद्धत सुद्धा सांगितली आहे. एका वेळेस समजत नाही, हळूहळू समजेल. पटापट सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्हाला चॅनलला सुद्धा काय करायचं आहे? सबस्क्राईब करायचं आहे. भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.